हा आमचा वाडा आहे आणि आमच्या शेजारच्यांचा वाडा आहे. आता दोनच जुने वाडे राहिलेत गावात, सगळं पडले. वाड्यात प्रवेश करतोय तेव्हा आमचा भाऊ दरवाजा उघडणार आहे. समोरचा दरवाजा मध्ये दरवाजा आहे. इथं काहीतरी दिसतंय बरं का मला की हे बघा,
Z plus security.
दरोडा बिरोडा पडा त्यामुळं माणसाने असं केलेलं आहे. लयच मोठं आहे. इकडे काढ वाटतंय झाली.
आता हे एकदा लावलं ना, आता कोण येते आतमध्ये तेव्हा. तर आता हे वरती होल दिसतंय ना तुम्हाला, तिथनं जुनी लोकांकडं बंदुक्या होत्या आमच्या, मग ते वरनं मारायचे सगळं, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं लोकांना आतमध्ये. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय जुन्या गोष्टी बघायला भेटतात.
आताच्या माणसांनी. ही आहे आमची रूम. ही रूम आहे आमची जुन्या काळातली. आपण आज जाऊन बघू. हे सगळं तर पडलेलंच आहे. ह्या रूम मध्ये रूम आहे, पडलंय सगळं आता. जुनी ते पहिली आड होती, असं वाटतंय सोनं बिनं असेल ह्यात, असू बी शकते, सांगता येत नाही. बघा हे आहे तिथे पाणी बंद लावून. जुन्या काळात बल्बी होते माहिती का? बल्बी होती इथं. सगळं तर एकदम मस्तच आहे, पडलेलं आहे जरा जरा. इथे बी एक रूम आहे. ही रूम बी एकदम भारीच आहे. माझा येत आहे का नाही? हा हो, इकडे आहे ना रूम एकदम थंड वाटतंय आणि उन्हाळ्यात आलोय पण एकदम थंड वाटतंय. हे जरा जुनं रांजण दिसतंय मला इथं. जुना रांजण आहे. रांजणात काही बी असायचं, थंड पाणी राहत इथं. हा अरे हे तर जुन्या काळातलं मीटर आहेत काय ती आहे काहीतरी. इथनं लाईट चालू पण करायची. आणि इथं आहे खतरनाक खोली एकदम.
आत जायला तर लई भीती वाटते बरं का, पण काय करणार, आता जावं तर लागणारच आहे. तर आतमध्ये पण खूप अंधार आहे, वटवाघळं असतील, नाही येत बरं झालं. तर बघूया आपण ह्या खोलीत काय काय भेटतं आपल्याला. आत गेल्यावर तर पहिला आम्हाला दिसला ह्यो दरवाजा. दरवाजा आहे जुना, बंद आहे पण तो आता. आता इकडं बघूया. इकडं ही लाकडं पण चांगलीच आहेत जुनी काळातली, अजून बांधकाम पण चांगले आहेत, काही पडलं बिडलं नाही ह्यातलं, बरं झालं तेवढं तरी. एक खोली तरी चांगली सापडली आम्हाला. आणि इकडं काय आहे, अरे खिडकी नाही, आतमध्ये कबड आहे, कबडसारखं काहीतरी ठेवाय जुन्या माणसाने केलेलं. मस्त आहे एकदम मस्त, म्हणजे स्ट्रक्चर एकदम मस्त केलं होतं. खोलीच्या आतमध्ये खोली, काही कळत पण नव्हतं. तर आपण आता बाहेर जाऊया, बघूया दुसरीकडं अजून वेगळ्या वेगळ्या खोली.
इथली रूम तर अख्खी पडलेलीच आहे, काहीच राहिले नाही वरती. बघूया आपण आतमध्ये जाऊन अजून. हा वाडा आहे, गवत बिवत उगवलेत वाड्याच्या वरती, सगळं गवतच उगवलंय. खूप दिवसापासून अजून कोण आलेलं नाही इथं आतमध्ये, त्यामुळं सगळंच पडलंय. पहिला तर खूप मस्त वाडा होता आमचा, सगळे एकत्र राहायचे, खूप मजा करायचे, पण आता काय सगळं पडलंय पावसामुळं, ह्याच्यामुळं पडलंय सगळं. आता ही दुसरी रूम आहे.
इथनं सगळ्यांच्या अशा अशा रूम होत्या, इथपर्यंत मस्त वेळ असं रूम होत्या. ते आता सगळं पडलंय जुन्या काळातलं. तर बघू इथं इथं काहीतरी सापडलंय आम्हाला, काय ते माहित नाही. ही आताच्या काळातली काचेची बरून दिसती. आपण सगळं बघितलं. इकडं ही रूम बघितली वाटतं आपण. काय ही रूम बघू आता. इथं दरवाजा आहे इकडे बंद आहे का? हा, तर आतमध्ये शेळ्या बांधलं. इथे सगळे जुनं, इकडे मीटर बिटर लावलेले जुनं काहीतरी आहे असं. आणि इकडे जुन्या फ्रेम आहेत सगळ्या. ह्या फ्रेम मध्ये कोण ओळखू बी यायचं नाही मला. सगळं जुनं आहे, जाळी आई बसली सगळ्यावर. आणि इकडं छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे, जरासं खालनं त्याला डॅमेज झालंय. आणि इथं काहीतरी वेगळं दिसतंय मला. इथं कपाट कपाट असेल जुनं. अरे ह्यात तर काय खजाना बिजाना आहे का काय ह्यात? पेटी उघडायला आता पेटी तर काय मोकळच आहे, मला वाटलं काहीतरी असं बंद करून ठेवू, जायचं काहीतरी आतमध्ये. इथनं काही डोकं आलाय पलीकडच्या घरात, पलीकडच्या घरात तर आता काहीच नाही. तर दरवाजा इथनं आहे तो, हा बारका दरवाजा आहे, आत शेळ्या आहे, त्यामुळे जरा भीती वाटते. हा तिथे बी थंड वाटते एकदम मस्त. इथे सगळं जरा जरा पडलेलं आहे. इथं देऊळ आहे, देऊळ जुन्या काळातलं, सगळं वरनं पडलेलं. ही जरा हलतंय. आता इकडं पण एक दरवाजा आहे, उघडतोय का बघू आपण.
ते मगाच ते मगाच आहे.
मगाचा दरवाजा दिसतोय आपण मगाशी बघितलेला, बंद येतो आता. बाहेर जाऊ. जुन्या काळातली वैरण कापायची मशीन, ते ठेवायची आणि दाबायची जोरात, बरोबर व्हायची ती. आणि इकडं.
आता आपण तर आपला जुना वाडा बघितलाच, काय अवस्था आहे काय नाही जी. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हा आमचा वाडा आहे. आता.